Home food मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे लड्डू बनवणार आहोत, ते पण साखर न गूळ न घालता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पौष्टिक असा लाडू तयार करणार आहोत, हिवाळ्यामध्ये सर्वांना आवडणारा. त्यासाठी आपण खजूरचा आणि अंजीरचा असा वापर केलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी शंभर ग्रॅम अंजीर घेतलेले आहे, एक वाटी कट करून. त्यानंतर दोनशे ग्रॅम मी खजूर घेतलेले आहेत कट करून आणि मिक्सरला फिरून त्याची बारीक आपण अशी पेस्ट तयार करून घेऊया. त्यानंतर जे राहिलेले खजूर आहेत ते सुद्धा मी ते कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा फिरून अशी पेस्ट बनवून तयार करून घेऊया. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चम्मच तूप घालून मी एक वाटी काजू कट करून घेतलेले आहे, वजनी प्रमाण शंभर ग्रॅम. ते मंद आचेवर छान एक ते दोन मिनटं कुरकुरीत होईस्तोवर आपण परतून घेऊया. त्यानंतर काजू कुरकुरीत झाल्यानंतर आपण बदामचे काप घेतलेले आहे शंभर ग्रॅम एक वाटी, ते सुद्धा कुरकुरीत होईस्तोवर छान मंद आचेवर परतून घेऊया. बदाम व्यवस्थित परतून घेतल्यानंतर कुरकुरीत झाल्यानंतर त्यानंतर पिस्ता घेतलेले आहे अर्धा वाटी कट करून, वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम, ते सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होईस्तोवर आपण छान परतून घेऊया. बदाम काजू सर्व व्यवस्थित कुरकुरीत झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक चम्मच तूप घालून अर्धा वाटी किशमिश घेतलेले आहे, वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम. मनुके फुलेपर्यंत आपण छान परतून घेऊया. त्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच वाटीमध्ये टरबूज मगज घेतलेले आहे अर्धा वाटी, वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम, ते सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच आपण खसखस घालणार आहोत, ते सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया एक ते दोन मिनटं, नंतर काढून घेऊया. नंतर दोनशे ग्रॅम सुके खोबरं जे खिसून घेतलेले आहेत ते घालूया दोन वाट्या, ते व्यवस्थित कुरकुरी होई होईस्तोवर मंद आचेवर आपण छान परतून घेऊया. खोबरं परतून घेतल्यानंतर व्यवस्थित परतून घेतल्याने लाडू भरपूर दिवस टिकतो आणि चांगलेसुद्धा राहतात. नंतर त्याच कढईमध्ये दोन चम्मच तूप घालून जे अंजीर आणि खजूरची जी पेस्ट करून घेतलेली आहे ते आपण घालणार आहोत आणि व्यवस्थित छान त्याची पेस्ट तुपामध्ये परतून घेऊया. त्यामधील पाण्याचे प्रमाण थोडे कमी झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधायला व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित तुपामध्ये परतून घेऊया. त्यामध्ये आपण तुपामध्ये व्यवस्थित परतल्याने लाडू भरपूर दिवस टिकतात आणि खायलासुद्धा टेस्ट. त्या तुपामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे जायफळ घालूया. जायफळ घातल्याने हे पचायलासुद्धा हलके होतात आणि थोडीशी इलायची पूड घालूया, त्यामुळे लाडवाची चवसुद्धा वाढेल आणि पौष्टिकतासुद्धा वाढेल. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर सर्व जिन्नस ज्यामध्ये मी सर्व साहित्य काढलेले आहे त्यामध्ये आपण हे काढून घेऊया.
गरम आहे तोपर्यंत हात चम्मचने मिक्स करून घ्या. त्यानंतर हाताने एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्यावे, व्यवस्थित लाडू बांधता येईल असे. त्यानंतर हाताला थोडेसे तूप लावून घ्यावे, म्हणजे लाडूला छान शायनिंगसुद्धा येईल आणि लाडू बांधायला मदतसुद्धा येईल. लाडू बांधताना थोडे दाबूनच लाडू बांधावे लागतात, कारण की आपले जे सर्व जिन्नस जे जाडसर असल्यामुळे लवकर लाडू बांधल्या जात नाही, त्यामुळे थोडे दाबूनच असे लाडू गोल गोल मध्यम आकाराचे बांधून घ्यावे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. अशा मध्यम आकाराचे लाडू पंधरा ते सोळा लाडू तयार होतात. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे बनवलेले लाडू सर्वांना अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होतात. आणि एक लाडू तुम्हाला बांधून दाखवते. बघा, अशा पद्धतीने दाबून लाडू तयार करून घ्यावा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने लाडू तयार होतात. या सर्व प्रमाणामध्ये एक किलोचे लाडू तयार होतात. अशा पद्धतीने लाडू एकदा जरूर बनवून पहा. मार्केटमधून आपण जर विकत आणायचे म्हटले की बरेच महाग असे लाडू मिळतात. अगदी घरी आपण कमी साहित्यामध्ये भरपूर असे लाडू असे बनवू शकतो. अशा पद्धतीने एकदा लाडू जरूर करून पहा. ज्यांनी साखर आणि गुळाचे लाडू आवडत नसेल ते कमी प्रमाणात गोडसुद्धा होतात आणि लहानांसुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा हे लाडू भरपूर आवडतील. यामध्ये आयरन कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हे अधिक पौष्टिक असा लाडू आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.